1000 रुपयाला 4 शर्ट आहेत.
1000 रुपयाला 3. जीन्स घ्या, अरमानी घ्या, फॉर्मल घ्या,
हो, 999 रुपयाला 3. हे बघा, हे बघा टी शर्ट लहान मुलांचे 500 रुपयाला 4, फक्त 300 रुपयाला, 399 रुपयाला 3.
400 रुपयाला, तर 400 रुपयाला 3
ऑफरमध्ये 999ला 3.
3
ब्रँडेड टी शर्ट 699 रुपयाला 3.
999 रुपयाला 4. अच्छा,
कॉडसेट आहेत 899ला जोडी. 3 पीस सेट आहे पूर्ण 899ला जोडी.
600 रुपयाला 2. हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा महामान्सून सेलचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि खूप मोठं सुप्रसिद्ध असं संपूर्ण महाराष्ट्रभर काय संपूर्ण देशभर प्रसिद्ध असलेलं pune textile market हे शोरूम एक्सप्लोअर करणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडचं खूप सुंदर असं रेडीमेड मधलं कलेक्शन बघणार आहोत. त्यामध्ये यांनी सगळं ठेवलेलं आहे. तर इथे दादा आहे, त्याला विचारून घेऊ की मेन्स वेअरवर काय ऑफर आहेत.
मेन्स शर्टवरती ऑफर आहे.
हां,
मेन्स शर्ट 1000 रुपयाला 4 शर्ट आहेत. हे बघून घ्या तुम्ही, क्वालिटी पण एक नंबर आहे, सर्वात स्वस्त.
अच्छा, बर,
कारण बाहेर मार्केटला हेच जर शर्ट घ्यायला गेलं तर नाही म्हणलं तरी तुम्हाला एक शर्ट 400-500 रुपयाला भेटतं, ते आपल्याकडे 250 ते 300 रुपयाला भेटेल.
बर,
हे बघा तुम्ही, आणि भरपूर अशी व्हरायटी आहे, सगळ्या साईज अवेलेबल आहेत, M L XL double XL all साईजमध्ये.
all size मध्ये available आहे कलेक्शन. या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय, हे सगळं सुंदर कलेक्शन आहे आणि तुम्हाला 1000 रुपये मध्ये 4 शर्ट्स खरेदी करता येणार आहे.
हे बघा तुम्ही,
कुठलाही शर्ट घ्या,
size M L XL double XL सगळी अवेलेबल आहे संपूर्ण ऑफरमध्ये.
हे सगळे ऑफर मधले आहे. ओके, 1000ला 4, कुठलंही घ्या.
आणि तसंच आपल्याकडे जीन्स पण आहेत ऑफरमध्येच, 28, 30, 32, 34, 36 पर्यंत साईज आहे.
अच्छा,
कलर वगैरे सगळे एक नंबर आहेत बघा, स्ट्रेचेबल, क्वालिटी वगैरे मस्त आहे.
स्ट्रेचेबल आहे, क्वालिटी बेस्ट आहे, स्ट्रेचेबल आहे, तुम्ही बघू शकताय. आणि ऑल एजसाठी ह्या जीन्स छान आहेत. खूप सुंदर असं जीन्सचं कलेक्शन आहे, फॅब्रिक छान आहे.
जीन्स आहेत, आरमानी आहेत, आरमानीमध्ये पण तेच ऑफर आहे, 1000 रुपयाला 3 पॅन्ट.
ओके, अच्छा, जीन्स घ्या, अरमानी घ्या, फॉर्मल घ्या, जे पाहिजे तुम्हाला मेन्स वेअर मध्ये बॉटम वेअरचं कलेक्शन तुम्हाला 1000 रुपयाला 3 मिळणार आहे.
हो,
1000 स्लिम फिट पण आहे.
मेन्समध्ये. हो,
मस्त जबरदस्त ऑफर आहे आणि मला नाही वाटत की एवढ्या स्वस्त पुण्यामध्ये कुठेही ऑफर मेन्सवेअरवर असेल. तर आणखी भरपूर व्हरायटी आहेत, पुढे बघूया.
आता बघा किड्स वेअरमध्ये लहान मुलांसाठी हे आहे 999 रुपयाला 3.
ओके.
हे बघा व्हरायटी भरपूर आहे, सगळी साईज अवेलेबल आहे 2 वर्षापासून 10 वर्षापर्यंत.
ओके.
आणि हेच आपल्याकडे तसे बॉक्स पॅकिंग पण आहेत. हे बाहेर तुम्हाला हेच भेटतील तुम्हाला 800 ते 900 रुपयाला, आपल्याकडे फक्त भेटते 400 रुपयाला. हे बघा,
हा, हे फक्त 400ला.
हो फ्रॉक वगैरे एकदम नंबर 1,
असा बार्बी फ्रॉक आहे, बार्बी फ्रॉक आहे, सुंदर याच्या स्लीव्ह दिलेले आहेत आणि फक्त 400 रुपयाला मिळणार आहे. ऑल साईज मध्ये तुम्हाला हे अवेलेबल होणार आहे. आणि
साईज वगैरे कलर वगैरे संपूर्ण भेटतील तुम्हाला. हे बघा,
फ्रॉक मध्ये भरपूर व्हरायटी आहे त्यांच्याकडे, फक्त 400 रुपयाला.
हे बघा मस्त एकदम कलर वगैरे एकदम बेस्ट आहेत.
सुंदर असे फ्रॉक आहेत. फ्लॅट 60%, 1000 रुपयाचा 400 रुपयाला ड्रेस आहे. वाव कलेक्शन आहे, वाव. हो, कुठला one pice आहे हे? अरे वा.
हे बघा, हे पण मोठ्या साईजमध्ये अवेलेबल, संपूर्ण मस्त आहे एकदम.
हे काय, हे पूर्ण बॉक्स यांनी ठेवलेले आहेत. फक्त 4.
साईज वगैरे संपूर्ण आहे त्यामध्ये. बाहेर हेच घ्यायला गेलं तर तुम्हाला बाहेर 800 ते 900 रुपयाला भेटेल कंपल्सरी बाहेर मार्केटमध्ये. तसंच आपल्याकडे कमी रेट आहे सगळ्यात. तसेच बघा किड्सच्या जीन्स लहान मुलांच्या, बाहेर हेच तुम्हाला नाही म्हणलं तरी एक जीन्स भेटेल तुम्हाला 400 ते 500 रुपयाला.
अच्छा.
तसंच आपल्याकडे 500 रुपयामध्ये 2 भेटतील. हे बघा संपूर्ण कलर ब्ल्यू ब्लॅक साईज वगैरे संपूर्ण.
500 रुपयाला 2 म्हटलं की फक्त 250 रुपयाला एक पॅन्ट.
हा हे बघा
मस्त.
कलर वगैरे एकदम मस्त आहेत, कारण सगळी साईज वगैरे अवेलेबल आहे यामध्ये लहान मुलांची 2 वर्षापासून 10-12 वर्षापर्यंत.
हे जीन्सच्या व्हरायटी म्हणजे ऑल साईज मध्ये आहेत.
हा ऑल साईजमध्ये 2 वर्षापासून ते 10-12 वर्षापर्यंत येईल.
किती वर्षाच्या मुलांपर्यंत? ओके.
आणि टी शर्ट पण आहेत तसेच लागले तर. हे बघा टी शर्ट लहान मुलांचे 500 रुपयाला 4.
500ला 4.
हो हेच बाहेर मार्केटला गेलं तर 300 रुपयाला एक भेटेल तुम्हाला.
वाव. <laughs> हो, 125 रुपयाला एक झालं मग असं.
हो
200-250 शिवाय टी शर्ट येत नाही, मात्र 500 रुपयाला 4 मिळतील आपल्याला.
येत नाही बाहेर, आपल्याकडे सर्वात स्वस्त असते कारण wholesale आहे.
हो, Pune textile market.
होलसेल रेटमध्ये हेच तुम्हाला भेटेल. संपूर्ण साईज आहे यामध्ये 2 वर्षापासून 12 वर्षापर्यंत. कलर वगैरे सगळे एकदम फ्रेश आहेत, मस्त
सो लवकरात लवकर यायचंय.
प्रिंटेड वगैरे सगळे भेटतील तुम्हाला त्यामध्ये, जशी चॉईस पाहिजे तसे.
ओके ओके. हे सगळ्या व्हरायटी बघू शकताय तुम्ही.
हा
इथे आल्याच्या नंतर तुम्हाला आणखी भरपूर बघायला मिळतील. या साईडला पण आहेत, इथे बघू शकताय. हे सगळं कलेक्शन असणार आहे 500 रुपयाला 4 टी शर्ट. तुम्ही बघू शकताय, लॉंग स्लीव्ज आहेत, शॉर्ट स्लीव्ज आहेत आणि याच्यामध्ये असे शर्ट पण आहेत. 399 ला सिंगल, 399 ला 3.
3 आहेत, 399 ला.
अरे वा मस्त.
हे बघा मस्त आहेत.
100-125 रुपयाला शर्ट.
हेच बाहेर तुम्हाला नाही म्हणलं तरी बाहेर 400 ते 500 रुपयाला भेटेल मार्केटला.
पण आपल्याकडे फक्त 300 रुपयाला.
300 रुपयाला. आणि स्वतः येऊन चॉईस करून घेऊ शकता. इथं डिस्प्लेमध्ये भरपूर ठेवलेलं आहे असं मटेरियल बघू शकताय.
जॅकेट वगैरे संपूर्ण भेटेल यामध्ये तुम्हाला, जीन्स जॅकेट संपूर्ण, आतमध्ये टी शर्ट वगैरे.
अच्छा, मिक्समध्ये आहे सगळे हे.
हा, 600 पण साईज भेटेल तुम्हाला.
ओके.
जीन्समध्ये पण आहे 399 रुपयाला 3. बघा कलर हे मिक्समध्ये आहे,
अच्छा,
संपूर्ण साईज आहे मात्र यामध्ये लहानांपासून मोठ्यापर्यंत मिक्स, जसं पाहिजे तसे कलर भेटतील.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत.
399 रुपयाला 3.
3. भरपूर कलेक्शन आहे. हे काय, हे सगळं तेच कलेक्शन आहे, मिक्स आहे.
ब्ल्यू ब्लॅक वगैरे कलर सगळे भेटतील तुम्हाला.
तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही हे चॉईस करून घेऊ शकता, तुमच्या हाताने चॉईस करू शकता तुम्ही.
हे बघा, या एकदा तुम्ही इथे विजिट करा, भरपूर माल वगैरे आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं भेटेल, जशी तुमची चॉईस तसं आमच्याकडे माल भेटेल.
ओके.
या एकदा तुम्ही.
आता जे आपण बाहेर कलेक्शन जे बघितलं ते मिक्समधले बघितलेलं आहे. आता हे आपण ब्रँडमध्ये आलो. हे आपण 999 रुपयाला ब्रँडेड कॅज्युअल शर्ट्स तीन आहेत. हे बघा प्रिंटमध्ये 999ला तीन, ब्रँडेड आहेत.
999ला 3. ओके. आणि size?
Size M to XXL मिळेल. याच्यामध्ये वेगवेगळे कलर मिळतील, वेगवेगळे डिझाईन, प्रिंट, प्लेन, चेक्स.
वा. यांचं स्वतःचं होलसेल डिपार्टमेंट आहे, त्याच्यामुळे आपल्याला एकदम स्वस्तामध्ये हे सगळं कलेक्शन मिळते.
हा बघा एकदम हा मार्केटमध्ये तुम्हाला एक शर्ट 700 ते 800 रुपयाला मिळेल. आपण ऑफरमध्ये 999ला तीन केलं.
3 देतोय म्हणजे फायदाच फायदा आहे, खरेदी करणाऱ्याचा फायदाच फायदा आहे.
फायदाच फायदा.
तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
फॉर्मल, कॅज्युअल दोन्ही पण मिळते. हा बघा चेक्समध्ये.
हो, कॉटन मिक्स मटेरियल वेगवेगळं आहे.
हा बघा.
जीन्सवर पण ऑफर असतील ना?
जीन्स पण, ब्रँडेड जीन्सवर पण ऑफर आहे.
अच्छा,
ब्रँडेड जीन्स याची MRP 1500 ते 1600 फक्त असते मार्केटमध्ये.
असते. ओके.
आपण 1100 रुपयाला जोडी देतो.
ओके. आणि हे स्ट्रेचेबल आहे, तुम्ही बघू शकताय, स्ट्रेचेबल आहे पूर्ण.
ब्रँडेड जीन्स फुल स्ट्रेच आहे, कलर वगैरे फुल गॅरंटी, काही नाही जाणार.
कलर नाही जाणार. ओके.
हे बघा ब्लॅकमध्ये.
ब्लॅकमध्ये ज्या व्हरायटी असतात जीन्समध्ये ब्रँडेडच्या त्या सगळ्या.
याच्यामध्ये पूर्ण साईज मिळेल तुम्हाला 28 ते 40 कमरपर्यंत. वेगवेगळे कलर्स मिळतील.
कसलं भारी फॅब्रिक आहे.
ब्रँड
ब्रँडेड जीन्स 1100 रुपयाला जोडी.
तुम्हाला पुण्यामध्ये कुठेही मिळणार नाही.
एवढ्या स्वस्त मध्ये मेन्सवेअर कलेक्शन.
हे बघा, वेगवेगळे कलर्स मिळतील, size all size available.
म्हणजे मेन्सवेअरसाठी सुद्धा धमाका ऑफर आहेत या सीझन मध्ये.
Offer चालू आहे.
सो लवकरात लवकर यायचे pune textile market Fursungi या ठिकाणी.
हे बघा, कॉटन ट्राउझरमध्ये पण ऑफर आहे. हे बघा, ब्रँडेड आहे, फुल ट्रेस,
ओके. 28 ते 40 साईज.
28 ते 40 साईज.
ओके.
हे बघा, कलर ब्रँडेड आहे. हे बघा,
हे तुम्हाला असं नाही मिक्समध्ये नाही, तर हे ह्याच्यामध्ये व्हरायटी पण लहान मोठ्या साईजमध्ये अवेलेबल आहे.
नाही नाही आहे,
यात पाहिजे ती साईज मिळणार आहे तुम्हाला.
मिळणार आहे.
कसलं फॅब्रिक आहे बघू शकताय. हेच मॉलमध्ये गेलं तर 2,500-3 हजाराला मिळते ही जीन्स, मात्र तुम्हाला PTM मध्ये फक्त आणि फक्त 1100 रुपयाला 2 मिळणार आहे.
हे बघा, ब्रँडेड टी शर्ट आपल्याकडे ऑफरमध्ये 699ला तीन.
ओके.
याचं बाहेर मार्केटमध्ये 500 ते 600 रुपयाला एक पीस मिळेल.
सिंगल 600ला पीस मिळतं हे मार्केटमध्ये.
आपल्याकडे ऑफरमध्ये 699 रुपयाला 3.
ट्रिपल धमाका म्हणता येईल आपल्याला.
हां, याच्यामध्ये साईज M to XXL मिळेल. हे बघा, वेगवेगळ्या डिझाईन मिळेल.
खूप सुंदर.
प्लेन हा मार्केटमध्ये तुम्हाला 400 ते 500 रुपयाला एक पीस मिळेल. आपल्याकडे 699 रुपयाला 3 आहेत ऑफरमध्ये.
खूपच सुंदर जबरदस्त ऑफर आहे.
हे बघा, हे असे कलर वगैरे डिझाईन असे मिळतील तुम्हाला वेगवेगळे.
आणि असं नाही हां, आणि पूर्ण पॅक पीस आहेत, पॅक पीस आहेत, फ्रेश स्टॉक आहे.
पॅक पीस आहेत, फ्रेश स्टॉक आहे. हा,
फ्रेश स्टॉकवर त्या या ठिकाणी तुम्हाला ट्रिपल डिस्काउंट आहे.
त्याच्यामध्ये साईज तुम्हाला M, L, XL, XXL.
Colour कपड्याची गॅरंटी असणार आहे. पॉकेटवाले आहेत, विदाऊट पॉकेटवाले, प्लेन, प्रिंटेड सगळं कलेक्शन आहे.
हे बघा, प्लेनमध्ये फ्रेश स्टॉक आहे.
सो लवकरात लवकर व्हिजिट करायचंय मेन्स वेअर कलेक्शनच्या धमाकेदार ऑफरसाठी PTM market, Pune textile market, Fursungi या ठिकाणी. डिटेल ॲड्रेस व्हिडिओ मध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे.
नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहेत पुणे टेक्सटाईल मार्केटमध्ये. तिथे आहेत कुर्ती वगैरे, टॉप ड्रेसचा सेल लागलेला आहे. कुर्ती आहे 999ला 4 पीस.
वाव.
त्यात वेगवेगळ्या डिझाईन, कलर, रेट आहेत, साईज अवेलेबल आहेत 4, M to XXL. वेगवेगळ्या डिझाईन आहेत, कलर आहेत. त्यामध्ये कलर बघू शकता तुम्ही. रिऑन आहे, वेटिगन कपडा आहे. त्यानंतर वेगवेगळे फॅब्रिक्समध्ये भेटून जाईल तुम्हाला. त्यात डिझाईन, कलर भरपूर अवेलेबल आहेत. साईज M to XXL आहे.
999 रुपयाला 4 पीस.
999 4.
असली ऑफर तुम्हाला पुण्यात कुठेच बघायला मिळणार नाही. एवढ्या स्वस्त कुर्ती आणि एवढं सुंदर फॅब्रिक आणि सगळा फ्रेश स्टॉक आहे. फ्रेश स्टॉकवर तुम्हाला या ठिकाणी जबरदस्त डिस्काउंट आहे. 999 रुपयाला 3 कुर्ती. सिंगल कुर्तीची किंमत असते 500-600 रुपये, जी तुम्हाला 999 मध्ये 3 मिळणार आहे.
हे बघा, कॉड सेटमध्ये पण ऑफर आहे आपल्याकडं. कॉड सेट आहेत 899ला जोडी,
अच्छा, 899 ला जोडी, विश्वास नाही बसत.
899ला जोडी. त्यात पॅन्ट आहे, सिवलेस आहेत आणि फुल स्लीव्ज दोन्ही पण आहेत.
अच्छा, आतमध्ये स्लीव्ह असतील नाही?
त्यात स्लीव्ज येतील आत.
ओके.
कलर डिझाईन पाहिजे तर प्लेन आहेत, प्रिंटेड आहेत, वेगवेगळ्या डिझाईन वगैरे सगळं आहे यात.
आणि असं नॉट पण दिलेला आहे.
नॉड आहे, साईड नॉड वगैरे सगळं आहे त्याला.
आणि हे त्यामधले कलर खूप सुंदर इथे बघू शकताय.
कलर डिझाईन आहेत त्यामध्ये भरपूर.
सिंगल सिंगल कॉर्ड सेटची किंमत 800 रुपये आहे, मात्र तुम्हाला pune textile market Fursungi या ठिकाणी 899 रुपयाला जोडी आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय, खूप सुंदर कलेक्शन आहे. मग याच्यामध्ये काय प्लेन कलेक्शन?
प्लेन पण आहे, प्रिंटेड पण आहे. हे बघा, प्लेनमध्ये कलर अवेलेबल आहेत.
ओके,
त्यात फुल पण आहेत, शॉर्ट पण आहेत आणि आत स्लीव्ज कंपल्सरी आहेत.
वाव. ज्यांना पाहिजे ते अटॅच करू शकतात, नको ते नाही.
पाहिजे त्यांना अटॅच करू शकता.
आणि ऑफरमध्ये आहे म्हणून काही असं नाही की क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज.
नाही नाही, क्वालिटी एकदम चांगली.
फॅब्रिक एकदम बेस्ट आहे याचं.
फॅब्रिक बेस्ट आहे. आणि पॅन्ट दाखवा थोडंसं, साईज छान आहे याची पण, म्हणजे प्रॉपर स्टँडर्ड साईज मध्ये येणार आहे आपल्याला. फार्मा वगैरे बघू शकताय, मस्त. हे कितीला आहे? सेम ऑफर
हा पण सेम ऑफर 899ला जोडी.
899ला जोडी. मी एवढ्या स्वस्त कॉट सेट कुठेच बघितले नाहीत, जे तुम्हाला pune textile market Fursungi या ठिकाणी बघायला मिळतील.
त्यात कलर
खूप सुंदर तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. कलर डिफरंट डिफरंट आहेत, काहीला कॉलर आहेत, काही पीसला कॉलर नाही आहेत, याला कॉलर नाही आहे, याला कॉलर आहे. तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही या ठिकाणी घेऊ शकताय. भरपूर क्वांटिटी आहे, 500-1000 क्वांटिटी तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाणार आहे. खूप सुंदर कलेक्शन, फक्त 899 रुपयाला जोडी.
त्याप्रमाणे हा पण एक सेलमध्येच आहे. 3 पीस सेट आहे, पूर्ण ड्रेस आहे, बाटिकचा आहे.
अच्छा.
हा पण 899ला जोडी,
899ला जोडी, 3 पीस सेट.
899ला जोडी, 800.
अरे बाप.
त्यात पॅन्ट आहे, दुपट्टा आहे. पॅन्ट साईज वगैरे एकदम प्रॉपर आहे, कट साईज नाही. साईज अवेलेबल साईज आहेत M to XXL.
पॅरलल पॅन्ट.
हा दुपट्टा कॉटनचा ड्रेस आहे, त्यात होलसेल भाव आहेत.
वाव, मस्त. होलसेल भावातच मिळतंय म्हणायचं, सेल वगैरे काहीच नाही, होलसेल भावात, प्युअर होलसेल मध्ये 899 रुपयाला जोडी.
हा
म्हणजे तुम्हीच विचार करू शकता कितीला पडला तुम्हाला पूर्ण 3 पीस सेट. या 3 पीस सेटची मार्केटमध्ये 700-800 सिंगल 3 पीस सेटची किंमत आहे. प्युअर कॉटन मध्ये आहे आणि एकदम कलर कपड्याची गॅरंटी असणार आहे. याच्यावर असं मस्त प्रिंट वगैरे दिलेला आहे, बाटिक प्रिंट आहे.
बाटिक प्रिंट आहे.
आणि याच्यामध्ये कलर डिझाईन बघू शकताय तुम्ही. हे बघा, हे त्यामध्ये कलर्स आहेत. असं सुंदर व्ही नेक मध्ये डिझाईन आहे. व्ही नेकचा सध्या खूप ट्रेंड आहे. याच्यामध्ये देखील पुन्हा तुम्हाला वेगवेगळे कलर्स डिझाईन बघायला मिळतील, प्रिंट वेगवेगळे आहेत. आणि हे सगळं कलेक्शन तुम्हाला 899 रुपयाला जोडी मिळणार आहे. इथे बघू शकताय डिजिटल प्रिंट आहे, डिजिटल प्रिंट मध्ये दुपट्टा आणि अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला फक्त आणि फक्त 899 रुपयाला जोडीमध्ये मिळणार आहे. पूर्ण 3 पीसचं कलेक्शन आहे. इथे बघू शकताय मिरर वर्क आहेत पूर्ण. असं सुंदर कलेक्शन फक्त आणि फक्त 899 रुपये जोडी. कुठं तर pune textile market Fursungi या ठिकाणी.
आपल्याकडे लायराचा पण सेलमध्ये आहे. लायरा फक्त 550 रुपयाला जोडी. त्यात कलर डिझाईन अवेलेबल, आपले कलर आहेत. हे बघा, वेगवेगळे कलर आहेत, सगळे कलर मिळून जातील तुम्हाला पाहिजे ते.
ओके. आणि अँकल चुडीदार दोन्ही पण.
Ankle churidar same rate.
Okay.
मार्केटमध्ये जे गाऊन तुम्हाला भेटतात 600-700 रुपयाला, ते फक्त भेटतील 600 रुपयाला जोडी.
वाव, क्या बात है. काय मटेरियल आहे हे?
अल्फाईन कपडा आहे, 600 रुपयाला जोडी आणि साईज फ्री साईज आहे.
ओके.
त्यात कलर डिझाईन अवेलेबल आहेत, भरपूर कलर आहेत, डिझाईन आहेत. एका एका डिझाईनमध्ये 3-3 कलर आहेत.
हे बघू शकता, हे त्यामध्ये 3-3 कलर, हे वेगवेगळे प्रिंट आहेत. 600 रुपयाला दोन. एवढ्या स्वस्त अल्फाईन गाऊन तुम्हाला पुण्यात कुठेच मिळणार नाही, जे मिळतील तुम्हाला फक्त आणि फक्त pune textile market Fursungi या ठिकाणी. आणि हे सगळा फ्रेश स्टॉक आहे, कुठलाही डेड स्टॉक किंवा कुठलाही स्टॉक क्लिअरन्स सेल नाही, तर फ्रेश स्टॉकवर तुम्हाला या ठिकाणी डिस्काउंट मिळणार आहे. प्रिंट बघू शकताय, भरपूर प्रिंट्स आहेत, भरपूर डिझाईन्स तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील. 600 रुपयाला जोडी.
बघा, कॉटनचे गाऊन आहेत जे की मार्केटमध्ये 300-350 रुपयाला सेल करतात. त्याचं फक्त आपण सिंगल ऑफरमध्ये काढलेला आहे हा गाऊन.
ओके.
याचे फक्त 220 रुपये रेट आहे. पीस कितीही घ्या, 220 रुपये रेट आहे. पॉकेट कंपल्सरी आहे.
ओके, फारच सुंदर व्हरायटी. तर हे बघू शकताय, कॉटनमध्ये तुम्हाला गाऊनचे वेगवेगळे प्रिंट, वेगवेगळ्या डिझाईन बघायला मिळतील. 220 रुपयाला सिंगल पीस आहे. तुम्ही कितीही क्वांटिटीमध्ये घेतलात तर होलसेल प्राईसमध्येच तुम्हाला या ठिकाणी हे सगळं कलेक्शन मिळणार आहे. आणि हे असं सुंदर कलेक्शन आहे. आणि क्रशमध्ये काय असणार आहे मग?
क्रशमध्ये पण आहे, त्याचा पण सेम प्राईस आणि सेम रेट 220 रुपये, जे की 350-300 रुपयाला मार्केटमध्ये विकतात, त्याचा रेट फक्त 220 रुपये.
ओके, 220. भारीचं क्रश आहे हे, भारी.
हा, याची कलर गॅरंटी आहे, याला काही प्रॉब्लेम येणार नाही.
ओके, कसंही धुवा कसंही वापरा, काही प्रॉब्लेम येत नाही.
हा,
आणि याच्यामध्ये कलर प्रिंट वगैरे भरपूर बघायला मिळतील. हे काय त्याच्यामधले हे सगळे कलर्स आहेत, प्रिंट्स आहेत. डेली वापरण्यासाठी घरात घालायचे गाऊन तुम्हाला स्वस्तामध्ये खरेदी करायचे असतील तर आजच Pune textile market Fursungi या ठिकाणी व्हिजिट करा.
कॉलर.
असं कॉलर नेकमध्ये सुद्धा असे छान बटनमध्ये देखील फॅन्सी गाऊन देखील तुम्हाला यांच्याकडे मिळतील आणि एकदम स्वस्तामध्ये. सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण Pune textile market Fursungi या ठिकाणचं खूप सुंदर असं रेडीमेडचं कलेक्शन बघितलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही mens wear, kids wear, ladies वेअरचं collection बघितलेलं आहे. पुण्यातला सगळ्यात मोठा मान्सून सेल नाही तर महासेल आपण आज बघितलेला आहे. तुम्हाला हे सगळं कलेक्शन जर स्वस्तामध्ये खरेदी करायचं असेल तर आजच भेट द्या पुण्यातील फुरसुंगी मार्केटमध्ये असलेल्या Pune textile market या शॉपला. आणि या शॉपचा डिटेल ॲड्रेस, यांचा मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. सो नक्की व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.